नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगणार आहोत. या व्हिडिओमध्ये मित्रांनो कावे गावरानी कोंबडीचे पिल्लू कितीचे होते, खडकनाथचं कितीचे होते, कावेरीचं कितीचे होते, डीपी क्रॉस, आर आर आणि ग्रामप्रिया. याच्यामध्ये आपण अंड्यासाठी कोणतं करू शकतो हे पण नंतर मी सांगणार आहोत. पण जर तुम्ही गावरान पोल्ट्री फार्म किंवा दुसरा कोणता व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न करत असाल <clears throat> म्हणजे विचारत असाल तर तुम्हाला याच्यानं आयडिया होऊन जाईल की पिल्ले किती रुपयाचे मिळते आपल्या याच्यात. तर मित्रांनो व्हिडिओ जर अगोदर पैसा रथ अगोदर बघत असाल तर मित्रांनो लाईक करून ठेवून द्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या. मित्रांनो अशी मी माहिती या व्हिडिओ आपल्या चॅनलवर देत राहतो. <clears throat> चला आता फर्स्ट आहे आपलं मित्रांनो गावरानी पिल्ले. आता गावरानी पिल्ले सहसा कुठे मिळत नाही, कारण का तुम्हाला पण माहिती आहे गावरानी कोंबडी पालनमध्ये थोडासा हा जो आहे हे पिल्ले सहसा भेटत नाही. आणि यांचे सध्या स्थिती मित्रांनो एम आर पी आहे मित्रांनो एका दिवसाचं पिल्लू सर्व मित्रांनो एका दिवसाच्या एक दिवसाचे एका दिवसाचे पिल्ले आहे पूर्ण आणि हे सात दिवसाचे. मित्रांनो हे एका दिवसाचे पिल्लू तुम्हाला मिळून जाईल चाळीस रुपये, चाळीस रुपयात मिळेल मित्रांनो गावरानीचं. हे प्युअर गावरान घ्यायचं मित्रांनो. कसं आहे त्याच्यामध्ये काय होते मिक्स होते काही, <clears throat> कोणी कावेरी टाकून देते, डीपी क्रॉस टाकते, आर आर टाकते, अशा कोंबड्याच्या पिल्ले टाकून तुम्हाला चाळीस रुपये देते. मित्रांनो असं करायचं नाही. मित्रांनो मी अगोदर पण तुम्हाला सांगतो, कोणतं पण कुठे कितीही मोठी संस्था राहू द्या मित्रांनो, हे जे आहे हे प्युअर गावरान घ्यायचं नाही तर हे मित्रांनो हे स्वस्त आहे सर्वीकडे. मी तुम्हाला सांगतो. <clears throat> आता खडकनाथ, खडकनाथचं थोडंसं करावंच नाही व्यवसाय, पण मित्रांनो याची मी आयडिया देऊन देतो तुम्हाला कितीचा आहे त्याच्यावर की फुल व्हिडिओ बनणार आहोत, त्याच्यानंतर आपण बघून घेऊ. तर मित्रांनो याचं पिल्लू पडते मित्रांनो तुम्हाला चाळीस रुपयाचं, हे पण चाळीस रुपयाचं आहे. हे खडकनाथ असल्यामुळे याचं पण पिल्लू चाळीस रुपयाचं. तुम्हाला जर कोणी स्वस्तात देत असेल का दादा पस्तीस पंचवीस असं, तर मित्रांनो घ्या नको, कारण का बघा ओरिजिनल खडकनाथचं पिल्लू हे मित्रांनो महागच होते, तुम्हाला नंतर फसवल्या जाऊ शकते. तर याच्यासाठी मी तुम्हाला एक नाही दहा वेळा सांगतो की मित्रांनो हे ओरिजिनल खडकनाथ भेटणं नामुमकिन राहते. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला लागत असेल तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करू शकता. मित्रांनो ओरिजिनल खडकनाथ देऊ शकतो, कारण का अगोदर माझी पण फसवणूक झाली आहे याच्यामध्ये. तर <clears throat> म्हणून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की आपल्याला करायचं काय. तर मित्रांनो खडकनाथ जर सुरू करायचं तर ओरिजिनल खडकनाथ भेटणं अगोदर तर नामुमकिन आहे, म्हणजे नामुमकिन नाही आहे, फक्त तुम्हाला भेटणं गरजेचं आहे की खरंच ओरिजिनल आहे का. आता त्याच्यानंतर चांगला एखाद्या याच्यावरून घ्यायचं. त्याच्यानंतर आता इथे कावेरी, कावेरी म्हणजे मित्रांनो याला सीध्या आणि साध्या भाषेत सांगतो तुम्हाला हैदराबादी, हैदराबादी म्हणते आपल्याकडे, तुमच्याकडे काय म्हणते माहित नाही, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे, पण याला हैदराबादी म्हणते. तर मित्रांनो हे पिल्लू बघा सतरा रुपयापासून तर बावीस रुपयापर्यंत भेटते. आता सीझन वाईज राहते मित्रांनो, सतरा पासून तर बावीस स्वस्त आहे पिल्लू. आता जर तुम्ही हिवाळ्यात गेला तर वीस बावीस रुपये मिळेल, आता उन्हाळ्यात जाल तर सतरा अठरा रुपयात भेटून जाईल. कावेरी, कावेरी ऐकून घ्या मित्रांनो, कावेरी, कावेरीचं मित्रांनो सतरा ते बावीस रुपयात भेटून जाईल, सतरा ते बावीस रुपयाच्या आसपास भेटू शकते. आता हे सीझन वाईज आहे का तुम्हाला कोणत्या सीझन मध्ये लागत आहे. आता त्याच्यानंतर ते डीपी क्रॉस, डीपी क्रॉस हे मित्रांनो नेहमी आपण अंड्याच्या उत्पादनासाठी वापरला जातो. मित्रांनो हे डीपी क्रॉसचं पिल्लू जास्त महाग होत नाही, हे फक्त पंचवीस रुपयाचं होते.
डीपी क्रॉस डीपी क्रॉसचं मित्रांनो पिल्लू होते पंचवीस रुपयाचं. ठीक आहे. आता याच्यानंतर येते आर आर. आर आरचे मित्रांनो ते पण पंचवीस रुपयाचे पिल्लू मिळते आपल्याला. आर आरचं पण पंचवीस रुपयाचे होते. <clears throat> आता डीपी क्रॉस याचं हे मित्रांनो हे आर आर तर करणं पुरवडणार नाही, कारण का आर आरचं कसं राहते, हा हैदराबादी बी नाही, याचं वजन खूप जास्त वाढते. माझ्याकडे मी एक व्हिडिओ बनवला आहे आर आर, मला फसवणूक म्हणून मी कावेरीचे पिल्ले आणले होते, मला आर आरचे पिल्ले दिले होते. तर मित्रांनो हेच म्हणतो तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो का बघा आपल्याला फसवणूक खूप जास्त होते पिल्ले घेताना. तर मित्रांनो थोडासा चांगला विचार करा, त्याच्यानंतरच आपण घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्हाला करा नको, पण करताना मित्रांनो ही गोष्ट लक्षात नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला कोणी आपली फसवणूक केली नाही पाहिजे. कारण की मित्रांनो आपण व्यवसाय सुरू करता करता माहिती आहे का तुम्हाला तीन महिने जरी समजणार नाही का आपण कोणता माल आणला आहे तो, तीन महिन्यानंतर जेव्हा समजेल की आपण का अरे खडक गावरान आणता आर आर आणला किंवा डीपी क्रॉस आणला, मित्रांनो आपल्याला त्याच्या खप करायला खूप जास्त त्रास आहे. म्हणून अगोदरपासून कोणी पण करा मित्रांनो, फसवणूकच होणार आहे कुठे ना कुठे, नाही का. <coughs> आता माझा अनुभव आहे दोन वर्षाचा, त्याच्यामुळे मला आता सहसा मी कोंबडी बघूनच ओळखून घेतो हे डीपी क्रॉस आहे की आर आर आहे. तर याच्यात तुम्ही टेन्शन घेण्याचे काही कारण नाही. पण तुम्हाला सांगतो आता ग्रामप्रिया, ग्रामप्रियाचे मित्रांनो हे पिल्लू पडते अठ्ठावीस रुपयाला, अठ्ठावीस रुपये. हे पण अंडे उत्पादनासाठी बघा, हे हैदराबादी म्हणून ओळखले जाते, ठीक आहे, हैदराबादी म्हणून ओळखले जाते याला. <clears throat> आणि हैदराबादीसाठी मित्रांनो हे फक्त अंडे उत्पादनासाठी वापरत नाही जास्तीत जास्त यांना न, त्याच्यामुळे हे मित्रांनो दीड दोन महिना पोसायचा आणि विकून द्यायचं असं फार्ममध्ये सुरू राहते. त्याच्यामुळे हे पिल्लं आहे स्वस्त मित्रांनो, न अंडे पण याचं काही नॉर्मल राहते. पण हे गावरानी आणि हे दोन कडकनाथ, हे जे तुम्हाला वरचे दोन पॉईंट सांगत मी तुम्हाला, हे खूप सेन्सिटिव्ह आहे. आता बघा याच्यामध्ये रोग येत नाही, त्याच्यामुळे आपण गावरानी चालू करतो. आता हा जो सात दिवसाचा कॉलम बनवलाय, आता सात दिवसाचे कसं आहे, तुम्ही नवीन नवीन सुरू करत असाल तर तुम्हाला अडचण येते की आपण वॅक्सिन कशी करायची, सर्व कसं करायचं, हा सर्वांचा मुद्दा राहते. तर मित्रांनो हे सात दिवसाचे पिल्लू तुम्हाला ला इथे भेटेल आपल्याकडे सत्तर रुपयाला. आता सत्तर रुपयाचं कसं तीस रुपये एकदम कसे, तर मित्रांनो बघा तीस रुपये वाढले कसे मी सांगतो. आता याच्यात सर्व याच्यात तीस तीस रुपये तुम्ही ऍड करून टाका. आता हे कसे मित्रांनो, याच्यात एक लसोटा आला, लसोटा आला, लसोटा वॅक्सिन आली याच्यामध्ये एक लसोटा वॅक्सिन आल्यानंतर मित्रांनो याची फीड आला. आता समजा तुम्ही ना माझ्याकडून फार्मवर शंभर पिल्ले नेले, ठीक आहे, मान्य करता, शंभर पिल्ले नेले, त्याच्यात तुमचं नियोजन बनलं नाही आणि त्याच्यातले सत्तरच पिल्ले जिवंत राहिले, तर मित्रांनो तो तुमचे तीस पिल्ले नुकसान होईल. तसं आमच्याकडे पण होऊ शकते. आम्ही जर तुम्ही शंभर पिल्लेची बॅच म्हटलं, त्याच्यामधलं काही दोन तीन पण जे बी दहा बारा पिल्ले मेले मित्रांनो, ते तसे पण आम्हाला त्याच रेटमध्ये पडते. सात दिवसामध्ये सात दिवस झाल्यानंतर कोणतंच कोंबडीचे पिल्लू मरत नाही, हे तुम्ही अगोदर नोटीस करता. त्याला पंख फुटल्यानंतर ते सहसा मरत नाही. तर म्हणून मित्रांनो हे जे आहे, हा जो पॉईंट आहे हा नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. मी आताही सांगतो तुम्हाला, हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला किती दिवसाचं पिल्लू घ्यायचं आहे, सुरुवात कशी करायची. आता हा बेसिक रेट आहे, हा रेट म्हणजे मी तुम्हाला सांगतो खूपसे कोंबड्या आहे, खूप म्हणजे कमीत कमी एकवीस ते बावीस जाती आहे कोंबडीच्या.
एकवीस ते बावीस जाती आहे कोंबडीच्या. ठीक आहे, एकवीस ते बावीस जाती. आता मी हे main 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 highlight जाती तुम्हाला सांगितल्या का आपल्याला का रेटमध्ये मिळू शकते. आणि जर तुम्हाला लागत असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता ह्या याच्यासाठी. पण बाकी तुम्हाला दुसरं कोणतंही लागत असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल भेटून जाईल. पण ते मी तुम्हाला गॅरंटी घेईन का हे स्वतः ओरिजिनल भेटेल म्हणून माझ्याकडे, कारण का मी स्वतः मी स्वतः मित्रांनो फसवणूक झाली आहे माझी ह्या याच्यामध्ये. म्हणून मी तुम्हाला नेहमी ह्या व्हिडिओमध्ये आता तुम्ही आता शेवट आतापर्यंत बघत असाल तर मी नेहमी म्हणतो फसवणूक फसवणूक फसवणूक, कारण का स्वतः माझी फसवणूक झाली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगायचा प्रयत्न करतो की फसवणूक झाली पाहिजे नाही. आणि मित्रांनो जर तुम्ही आता इतका व्हिडिओ थोडासा लांब होत आहे वाटते, आताच बघू ना सात मिनिटाचा व्हिडिओ झालाय, तर मित्रांनो इतका बघितला असेल तर काही हेल्प लागत असेल तर मला मेसेज तुम्ही कमेंट नक्की करा. आणि त्याच्यानंतर जर कोणी व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न असाल, प्रयत्न म्हणतो सॉरी विचारात असाल तर त्याला तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपला व्हिडिओ माहिती नाही काय झालं मित्रांनो, आपल्या आता अगोदर खूप जास्त व्ह्यू होत होते चांगले मित्रांनो, आता आपलं काय झालं तर माहित नाही, पण आपल्या फार्मवर व्ह्यू येत, फार्मवर म्हणतो व्हिडिओवर व्ह्यू येत नाही. तर मित्रांनो तुम्ही थोडंसं बघा, लक्ष द्या याच्यावर काय होते तर. आणि मित्रांनो काही माझी माहिती लागल्या नक्की मला कमेंट करा. चला आपला व्हिडिओ संपला असेल.